आपण सध्या आहोत ग्रामीण रुग्णालय अहमदपूरच्या प्रांगणामध्ये. दर शुक्रवारी या ठिकाणी कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया असते, तर दर मंगळवारी मात्र या ठिकाणी मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया पार पडल्या जातात. त्याचप्रमाणे आज मंगळवार आणि आज या ठिकाणी एकूण वीस रुग्णांच्या मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया पार पडल्या. मात्र या ठिकाणची वास्तविक परिस्थिती बघितली तर एका ठिकाणी एका बेडवर दोन दोन पेशंटला या ठिकाणी अ, ठेवण्यात आले. एकंदरीत या घटनेची नातेवाईकाकडून मात्र संताप व्यक्त केला जातोय की आमच्या पेशंटला या दोन दोन एकत्रित ठेवल्यामुळं त्रासाला सामोरे जावं लागत आहे. या बाबतीत
कोण आहे पेशंट?
आई आहे.
कोणत्या ह्याच्यावर बेडवर आहे?
कोणातल्या.
एकदम कोपऱ्यातल्या?
हं.
एका कॉटवर एकच पेशंट आहे का दोन आहेत?
दोन आहेत.
बघितलं तुम्ही?
कमी स्वतः जवळच आहे.
काय सांगायचं मग याबद्दल?
प्रत्येकाला आपापली सोय असावी, वेगवेगळा काट असावा.
हा, आमच्या सासूबाई आता डबल बेडवर आहेत. म्हणजे प्रत्येकांना असा कॉट असा भेटावा, म्हणजे असं दाटण वगैरे त्यांना परेशानी होऊ नये पेशंटला, कारण डोळ्याचं ऑपरेशन असते ना, एकमेकाचे पाय वगैरे हात लागले तर त्यांच्या डोळ्याला त्रास होऊ शकतोय. त्यासाठी शासनाने सोय करावं.
किती वाजता ऑपरेशन झालं?
अं, साडेबारा वाजता झालं माझ्या सासूबाईचं ऑपरेशन.
तेव्हापासून डबल बेडवरच आहेत का?
हो, तेव्हापासून डबल बेडवरच आहेत सर.
डॉक्टरला ह्याच्याबद्दल काही म्हणलात का तुम्ही?
नाही बोललो सर, आता आम्ही अडचणी असल्यामुळे नाही बोललो आम्ही काही सरला.
ऑपरेशन कुणाचं झालं?
आईच झाले.
आईचं.
हम्म.
आईला सिंगल बेड आहे का डबल कसं?
डबल आहे.
म्हणजे एका बेडवर दोन जण आहेत?
दोन आहेत, हा, दोघी जण. दाटण उलल्या इथलेच हा अहमदपूर.
दाटण होणार हे डॉक्टरला सांगावं असं वाटलं नाही तुम्हाला?
वाटलं, आता कुणाला सांगा म्हणून बसला आता दाटण आहे म्हणून. तो का कोपरा कोपऱ्यातच आहे एका कडला, भिताडाच्या कडला बघा की किती दाटण आहे तिला.
A T N मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, लातूर.